palghar जिल्ह्यामध्ये nihe हे गाव आहे. त्या गावामध्ये jadhav pada आहे. या पाड्याला कित्येक वर्ष झाली आहेत, पण जाण्यासाठी रस्ताच नाहीये. जो रस्ता आहे तो रस्त्यामध्ये भले मोठे दगड आहेत. एकंदरीत बोलायला गेलं तर ती पायवाट आहे. ग्रामस्थ बाराही महिने अशा दगडाने भरलेल्या रस्त्याने प्रवास करत असतात. पावसाळ्यामध्ये तर या रस्त्यावर पाणी भरते आणि या पाण्यातूनच तेथील ग्रामस्थ, नोकरदार वर्ग, शाळकरी मुलांना जावे लागते. याबाबत आम्हाला माहिती मिळाली असता आम्ही स्वतः 25 मार्चला त्या ठिकाणी गेलो होतो. रस्त्याची आम्ही स्वतः अवस्था बघितली. खरंच ग्रामस्थांच्या त्या रस्त्यावरून खडतर प्रवास सुरू आहे. आमच्या पाड्याला रस्ता पाहिजे म्हणून आज आम्ही ग्रामस्थ कामावर न जाता आज आम्ही घरीच थांबलो आहोत. रस्त्यासाठी हे लोक कामावर गेले नाही. त्यानंतर आम्ही ग्रामस्थांशी बातचीत केली असता आम्हाला असे समजले की जाधव पाड्याच्या नावाने कित्येक वेळा रस्ता आला होता, पण तो रस्ता आमच्या पाड्यामध्ये बनलाच नाही असा ग्रामस्थांनी यावेळी आरोप केला. आणि आता परत 3054 जिल्हा परिषद या निधीतून जाधव पाड्याला रस्ता आला आहे असे आम्हाला सांगितले. त्या रस्त्यासाठी 10 लाख रुपयांचा निधी आला आहे. ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की कागदावरती जाधव पाड्यासाठी हा निधी आला आहे असे लिहिलेले असताना हा रस्ता भगतपाड्यामध्ये रस्त्याच्या कामासाठी खडी सिमेंट आणून टाकले आहे आणि काही खडी ही रस्त्यावर पसरलेली आहे. रस्त्यावरती जेव्हा खडी पसरली तेव्हा काही जागरूक नागरिकांच्या निदर्शनास ही माहिती आली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी रस्त्याला सुरुवात करणार होते, पण ग्रामस्थांनी विरोध करून हा रस्ता ज्या पाड्यासाठी आला आहे त्याच पाड्यामध्ये आम्हाला ह्या रस्त्याचे काम पाहिजे, त्या ठिकाणी आम्हाला रस्ता पाहिजे अशी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे मंगळवारी contractor, engineer, ग्रामसेवक, sarpanch, upasarpanch, सदस्य, गावातील ग्रामस्थ एकत्र जमा झाले होते. त्यानंतर engineer KP Patil यांनी येऊन ग्रामस्थांशी बातचीत केली व ग्रामस्थांनी सांगितले की आम्हाला ह्या ठिकाणी रस्ता नाही पाहिजे, आम्हाला जाधव पाड्यालाच रस्ता हवा आहे असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी असे सांगितले की यामध्ये मी काहीही करू शकत नाही, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यानंतर वरून जे काही आम्हाला ऑर्डर येईल त्याप्रमाणे आम्ही करू, पण आमच्या हातामध्ये हे नाही असे त्यांनी ग्रामस्थांना सांगितले.
palghar जिल्ह्यातील सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे रस्ता.
प्रत्येक रस्त्यामध्ये हे ठेकेदार contractor भ्रष्टाचार करतच आलेले आहेत. प्रत्येक काम हे निकृष्ट दर्जाचंच आहे. रस्त्यामध्ये हे खड्डे पडतच असतात, त्या खड्ड्यामधूनच जीवघेणा प्रवास हा ग्रामस्थांना करावा लागतो. अक्षरशः पावसाळ्यामध्ये तर खड्डे भरलेले असतात. रस्ता की खड्डे हाच प्रश्न ग्रामस्थांना पडत असतो. palghar जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाखेड्याची ही समस्या आहे की रस्ता हा निकृष्ट दर्जाचाच बनवला जातो आणि फक्त थूकपट्टी लावण्याचेच काम केले जाते. आता मी आहे nihe गावामध्ये. nihe गावामध्ये आल्यानंतर nihe गावची मी परिस्थिती बघितली असता खरोखरच ह्या गावामध्ये असा प्रश्न पडतोय का jadhav pada हा कुठे आहे नक्की, की निहाच्या ह्याच्यामध्ये jadhav pada हा आहे की नाही हा प्रश्न पडतोय. मी सकाळी 9:30 वाजता आली असता इथले सर्व ग्रामस्थ जाधवपाड्याचे आले होते. 9:30 आत्ता वाजलेला आहे 1. ह्या contractor आहे. मी आता जाधवपाड्यामध्ये नाहीये, मी आता भगतपाड्यामध्ये आहे. इथल्या रस्त्याचा गोंधळ झालेला आहे. ॲक्च्युली कोणाला माहितीच नाहीये का नक्की आलेला काय आहे. कागदावरती असं आहे का जाधवपाड्याचा रस्ता आहे, पण रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे भगतपाड्यावर. म्हणजे नक्की काय आहे हा गोंधळ काय आहे? जेव्हा ग्रामस्थांच्या निदर्शनामध्ये आलं तेव्हा हे काम थांबवलेलं आहे. खरंच palghar जिल्ह्याला ही कीड लागलेली आहे भ्रष्टाचाराची. आत्ताच आपण बघितलं dahanu मधल्या एका गावामध्ये रस्ता बनवत असताना तिथे डांबर टाकली आहे का रस्ता आहे काही समजत नव्हतं. ग्रामस्थ एकत्र आले तेव्हा ते थांबलं आणि आता ही निहा गावातली ग्रामस्थांनी तेच केलेलं आहे. खरंच एक आनंदाची गोष्ट वाटते का आता ग्रामस्थ पुढे आलेले आहेत, ग्रामस्थ आता जागरूक झालेले आहेत. जेव्हा ग्रामस्थ जागरूक होतील तेव्हाच भ्रष्टाचाराची कीड ही नष्ट होईल आणि तेव्हाच ठेकेदार contractor आंना जाग येईल का आपण काम काय करतो. अरे घ्या ना टक्केवारी, पण किती घ्यायची हे काहीतरी लिमिट असतं. नक्की काय घोळ आहे जाधवपाड्यामधले, तर आपल्यासोबत ग्रामस्थच आहेत, त्यांच्याशीच विचारूया का नक्की घोळ हा काय आहे तो. काय बोलणार, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रकाश जाधव आहे. मी निह्या गावचा जाधवपाड्याचा एक ग्रामस्थ आहे आणि माझ्या जन्मापासून मी तिथे राहत आहे. परंतु जन्मापासून मी आत्तापर्यंत बघत आहे की जाधवपाड्याचा रोड आहे. आम्ही एकच ग्रामपंचायतमध्ये बघतो आहे, येऊन विचारतो आहे की आमच्या पाड्याची रोडची सुविधा करा, परंतु एकच तिथे सांगितलं जाते की जाधवपाड्याचा रोड मंजूर झालेला आहे, जाधवपाड्याचा रोड झालेला आहे. पण तो आत्तापर्यंत गेले 15-20 वर्ष झाले आमच्या रोडला एक घमेलभर माती टाकलेलं नाही आहे आणि रोडची अशी दशा झालेली आहे की रस्त्याला येता येता जे आजारी पेशंट असो किंवा रस्ता जो आहे, आम्ही आमच्या पाड्यातून डिलेवरी पेशंट काढताना 3 डिलेवरी पेशंट अर्ध्या रस्त्याला झालेले आहेत. आणि आत्ताची जी दशा आहे आमच्या रोडची, ही फारच बिकट आहे आणि तिथे आत्ता येऊ शकत नाही तर माणूस पावसाळ्यामध्ये कसा येऊ शकेल? तर आमची एकच विनंती आहे की आमचा जर जाधवपाड्याचा रोड आहे तर जाधवपाड्यापासून सुरुवात झाली पाहिजे, हीच एक आमची विनंती आहे. आणि आमच्या पाड्याची जी दुर्दशा आहे जाण्या येण्याची ती जरा दूर झाली पाहिजे की जेणेकरून जे पेशंट आहेत ते आम्हाला योग्य परिस्थितीमध्ये योग्य वेळेमध्ये आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचवू शकू. तर आमची एकच विनंती आहे आमच्या ग्रामस्थांना आणि सर्व ग्रामपंचायतच्या बॉडीला की आमच्या रोडची दुर्दशा दूर करावी, हीच आमच्या सर्व पाड्याची आमच्या ग्रामस्थांची एक विनंती आहे. हेच आम्ही एक लाचारीने ही एक आम्ही नम्र विनंती करत आहेत आमच्या ग्रामपंचायतीला आणि येणाऱ्या प्रत्येक साहेबांना की आमचा रोड ज्या परिस्थितीमध्ये आहे तर त्याची दुर्दशा जी आहे ती बदलावी आणि एक सुरळीत आमचं जाणं येणं एक व्हावं असं आम्हाला एक साधी रस्ता आम्हाला असावा हीच विनंती आहे. Thank you.
Contractor Nilesh Patil यांना सांगितले की ह्या रस्त्याचे तुम्ही काम करू नका, हे काम तुम्ही थांबवा असे ग्रामस्थांनी सांगितले. त्यानंतर त्या ठिकाणी असा प्रश्न पडतो की sarpanch एकनाथ हरिश्चंद्र हेमाडा व upasarpanch अर्पिता अजय पाटील यांनी सांगितले की आम्ही ग्रामस्थांसोबत आहोत, पाठीशी आहोत. पण खरंच ग्रामस्थांच्या पाठीशी आहेत की फक्त दिखाव्यापुरती आम्ही ग्रामस्थांच्या पाठीशी आहोत असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. palghar जिल्हा पेसा म्हणून ओळखला जातो. पेसासाठी कित्येक निधी येतो, कित्येक योजना येतात. मग प्रश्न असा पडतो की येणारा निधी जातो कुठे, त्या निधीचं काय केलं जातं, ह्याची शासनाने योग्य ती चौकशी करायला हवी आणि निधीचा उपयोग योग्य त्या ठिकाणीच व्हायला पाहिजे, तेव्हाच palghar जिल्ह्याचा खरा विकास होईल. खरंच ग्रामस्थ लाचार होऊन रस्त्यासाठी विनंती करतात. पिढून पिढ्या त्या रस्त्याची हीच अवस्था झालेली आहे. आपल्यासोबत काही दुसरे ग्रामस्थ आहेत, त्यांनाच विचारूया त्या रस्त्याबद्दल. नाव काय?
नमस्कार मॅडम, माझं नाव आहे केतन पुंजारा. मी nihe गावचा ग्रामस्थ आहे आणि आदिवासी एकता nihe कमिटीचा एक सदस्य आहे. हा जो रोड जो बनवायला लावला होता आमच्या आदिवासी nihe एकता ह्या कमिटीच्या जे काही सदस्य होते, म्हणजे जी पोरं होती, त्यांच्या असं निदर्शनास आलं की हे जे रस्त्याचं काम जे करायला लावलं आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं करायला लावलं आहे. कारण की इन्स्ट्रुमेंटप्रमाणे बघितलं तर ह्या रस्त्याचं काम होतच नाही आहे. म्हणून ह्या पोरांनी जेव्हा हा आवाज उठवला त्याच्यानंतर ह्या रस्त्याचं काम आम्ही थांबवलेलं आहे. ह्या गोष्टीला गेले 4-5 दिवस झाले.
contractor शी बोलणं करून हा उडवाउडीची उत्तरं देतो. म्हणून आम्ही आज आमच्याकडे पर्याय नव्हता दुसरा, म्हणून आम्ही police न्यूज रिपोर्टरशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्या थ्रू ही माहिती वरच्या लेवलला पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
जाधवपाड्याचा झिरो कुठून लागतोय आम्हाला तो पहिला जाणून घ्यायचा आहे.
ते दिवस सांगा का रस्ता पाहायचा तर तुमच्या पडलं
आम्हाला दुसरं काय नाही. आणि त्या दिवशी आम्ही सांगितलं की जाधवपाड्याच्या रोड जर आहे तर जर जाधवपाड्याच्या नावाने असेल तर काम बंद करा, हे आम्ही त्या दिवशी पण सांगितलं.
आता खडी ठेवली पसरून.
तरी तुम्ही हे काम पसरून गेले, सगळं जबरदस्ती करते. हे नक्की काय, नक्की काय? आम्हाला
हे बघा, 2 मिनिटं आता मला बोलू देता का तुम्ही?
आम्हाला हा हा
हा, माझं म्हणणं आहे का की रस्त्याची नावं जी आहेत ना आपली, ती 2000चा जो आराखडा आहे, 2000 ते 2021 या 20 वर्षामध्ये जो आराखडा बनला आहे, त्या आराखड्यानुसार nihe jadhav pada रस्ता हा 1 किलोमीटर आणि 300 मीटर अशी त्याची लांबी आहे. मग तो शेवटचा पाडा तुमचा jadhav pada असल्यामुळे nihe jadhav pada म्हणजे मुख्य रस्त्यापासून जाधवपाड्यापर्यंत अंतर हे 1 किलोमीटर आणि 300 मीटर. त्याच्यामध्ये तुमचं 390 मीटर हा रस्ता झालेला आहे.
आमचा नाही झाला आमचा झालाच नाही.
हा, म्हणजे जाधव नॉमिनेशन रस्त्याचा आहे ना.
तुमचा जाधवपाड्याचा झिरो तुम्ही जे सांगता ना झिरो जाधवपाड्याचा, जाधवपाड्यात झिरो पोचतच नाही ना जाधवपाड्यापर्यंत हा रस्ताच पोचू शकत नाही.
झालेला आहे, पण झालाय कुठे जाधवपाड्याचा रस्ता? रस्ता झालेला आहे सांगा, पण तो झालाय कुठे? हा,
आम्हाला फक्त हाच पाहिजे की झिरो
झिरो झिरो नाही,
तो सांगा, तर झालेल सांगा
झिरो कुठून आहे? तुम्ही जो झिरो करता तिथे झिरो लावता तो झिरो कुठून आहे?
झिरो जो आहे ना तो मुख्य रस्त्यापासून.
जाधवपाडा आता मुख्य जाधव, आता जाधवपाड्याचा साहेब, एक मिनिट साहेब, एक शांत बसा, एक शांत बसा, शांत बसा, शांत बसा, एक मिनिट शांत बसा.
थांबा थांबा थांबा, शांत.
तिथे.
आजी, आताच मी ऐकलं का 3 डिलेवरी ह्या रस्त्यामध्ये झालेल्या आहेत.
हां हां.
मग दवाखाना palghar जिल्ह्यामध्ये नाहीच पाहिजे ना, कारण डिलिव्हरी रस्त्यात होत असतील तर म्हणजे तुम्ही
होतेल.
मग ते पोरांचा अपघात होतो.
हां. आम्ही डिलिव्हरी नेते असताना आमची डिलिव्हरी, आम्ही 3 डिलिव्हरी म्हणजे माझ्या हातून झाली. मी आमच्या पाड्याची सोयीन सांगत्यात, पण ती म्हणजे तर मी आमच्या पाड्याची मी सोयीन तर म्हणजे मला नेले.
हां हां
आम्ही डिलिव्हरीला नेता असताना तो रस्ता आमचा खराब आहे. ते रस्त्यात जाता जाता ती बाई डिलिव्हरीला रस्त्यातच होते. मग आम्ही घेऊन जाताना तिकडे दवाखान्यात गेलो. मग ती दवाखान्यात सिस्टरने आम्हाला शोधा, आजी आजी हे कशाला तुम्ही तिकडे डिलिव्हरी केली?
बरोबर आहे,
नाही, मग ते आम्ही डिलिव्हरी नाही केली, आम्ही डिलिव्हरी रस्त्यातच झालं, तर आम्ही काय त्याला धरून ठेवू का?
बरोबर आहे.
ती रस्त्यातच झाल्यानंतर आम्ही ती बालाची व्यवस्था करून आणि दवाखान्यात पोचवता म्हणून देवा धन्यवाद.
काय बोलणार, ह्या रस्त्यावरूनच तुम्हाला ये जा.
आज आमच्या वडिलांच्या 4 पिढ्या गेल्या. आम्ही मधून रस्ता मागत होतो, तिकडनं रस्ता नाही, पण यो रस्ता आलाय तो आमच्या जाधवपाड्याला पाहिजेत होता. शुक्रवारी येऊन आम्ही सांगितलं का हे काम बंद करा, आम्हाला रस्ता जाधवपाड्यातून पाहिजे. तर त्या लोकांनी सर्व खडी बिडी पसरून झाले आणि आमचा रस्ता इकडनं करते. मग आमचे मुलं बालं काय तिकडेच मरण पावायचे आहेत काय?
बरोबर, पावसाळ्यामध्ये मी आताच बघितलं का तिथे पाणी भरतं,
आ तिथे कसा रस्ता आहे, तिथे रस्त्यातून कशी मुलं येतील, शाळेत जातील, आम्ही कसे जाणार मुलं बाहेर कामाला? त्यांचे व्यवस्था दगडा रस्त्यात आहेत.
एवढे दगड आहेत रस्त्यामध्ये.
मग ते गाडीवाल्याची पण अपघात होऊ शकते.
होऊ शकतो, बरोबर आहे.
आहे ना, हे प्रिंट काढली आपण, फक्त ते लक्षात येण्यासाठी याच्यामध्ये.
हे आता स्टॉल बनवलेला आहे.
इथं बघ, nihe jadhavpada रस्ता असा असा गेला आणि शेवटी हा jadhavpada आहे.
मी काय बोलते, हा जाधवपाड्याच्या इथे जेव्हा आणि मग
हा बघ, हा शेवटी इथे jadhavpada आहे. मग तो रस्ता इकडनं 390 मीटर झालेला आहे आणि त्याच्या पुढची साखळी सरळ सलग आपण पुढे गेलो.
पण तो आमच्याकडे नाही केला ना, त्या जाधवपाड्याच्या नावाने दुसरीकडे केलाय ना.
तसं नाही, तो रस्त्याचं नावच jadhavpada आहे.
ते आता डांबरीकरण साहेब तुम्ही सांगता ना, हे डांबरीकरण झालेलं आहे ऑलरेडी, त्याच्यावर कॉन्क्रीट टाकलंय.
हा
हे आमची दिशाभूल करतात तुम्ही, हे आम्हाला सांगायचं नाही.
हा याचं हे नाही, माप
नाही नाही, आम्ही डोळ्याने
जे सत्य आहे ते तुम्हाला सांगतो.
कुठून घेतले साहेब स्वतः होते सकाळला.
बघतो, एवढे वर्ष राहतो इकडे. हे डांबरीकरण होतं अगोदर, त्याच्यावरती तुम्ही हे कॉन्क्रीटीकरण केलंय आणि ते जाधवपाड्याच्या नावाने इकडे कशाला करतात?
बरं मॅडम, आता मी काय म्हणतो, याच्यावर तुमचं आहे, मी काय म्हणतो, आता याच्यावर तुमचं म्हणणं असेल ना तर तुम्ही निवेदन द्या.
शांत राहा.
हा निवेदन देतो आम्ही.
हा निवेदन द्या, तुम्हाला नेमकं जेवढं म्हणणं आहे ना मग ते वरिष्ठांकडे आपण मांडू, त्याप्रमाणे काही आदेश होईल त्या पद्धतीने आपण करूया.
आमचं निवेदन एकच आहे साहेब.
हा नाही, लेखी निवेदन द्या तुम्ही, मग त्यानुसार तुमचं जे म्हणणं आहे ना ते आपण पुढे पाठवू आणि वरिष्ठांकडून त्याच्यावर काही आदेश झाल्यावर आपण पुढचं काम सुरू करू.
आमचं निवेदन आम्हाला लेखी आमचं निवेदन एकच आहे. जाधवपाड्याचा जिथून आहे, जर निहे जाधवपाडा आहे.
नाही नाही, माफ
हे साहेब नाही,
ठेकेदारला
ठेकेदारला आम्ही नेलेला,
मी नाही जाधवपाड्यात कधीच नाही गेलो.
ठेकेदारला नेला. आम्ही ठेकेदारला नेलं की ह्याच्याऐवजी तो करता येईल का, ह्याच्यासाठी आम्ही ठेकेदारला नेलं.
तसा विषय नाही. आम्ही जेव्हा आलेलो मी जेव्हा आलेलो तेव्हा sarpanch होते, अजय होते, ग्रामस्थ सगळे होते. त्यांना घेऊन मी तिकडे गेलो जाधवपाड्यामध्ये. तर त्यांचं म्हणणं का हा खराब पीस आहे, हा करावा, बरोबर. तर त्या हिशोबाने आम्ही माप घेतलं कुठून कुठपर्यंत होईल ते. मग त्यांना सांगितलं इथपर्यंत हा रस्ता होईल, चालेल बोलते, हो की चालेल बोलते. तो पीस पुढचा आहे तो माल ते आम्ही ग्रामपंचायतमधून करू. तर म्हटलं ठीक आहे. मग मी जाऊन डिपार्टमेंटला सांगितलं, तर डिपार्टमेंट सांगितलं साखळी क्रमांक आपला आहे 390 ते 465, त्याच्यामध्ये आपल्याला काम करायला लागेल.
जो काही contractor आहे त्या आमच्या बोडीला न विश्वासात घेता काम चालू करत आहेत, परंतु आमची बोडी आता पूर्ण इथे उपस्थिती आहे. त्या बोडीला म्हणजे माहितीच नाही काम कुठून करायला लावले ते. जेव्हा इथे बघितलं तेव्हा काय नुसतं मातीवरून काढले आणि त्याच्यावर खडी पसरवले. हे आमचे डोलझाक काम करत आहेत. हे आम्हाला म्हणजे योग्य ते म्हणजे पसंत नाही आहे आणि आम्हाला मान्य नाही आहे. जाधवपाड्यापासून हे रस्ता आहे, पूर्वीपासून जाधवपाडा जाधवपाडा गाजवतात, मग तिथून का नाही रस्ता करत, इथून का सुरू करायला लावलेला आहे? तिथून जो तुमचा एस्टिमेट आहे तेवढा करू शकता ना, राहिलेला जो रस्ता आहे तो आमच्या ग्रामपंचायतीला येऊन सांगावं का हा इथून रस्ता राहिला आहे, मग आम्ही ग्रामपंचायत थ्रू बघू तो आणि आम्ही तो करण्याचा प्रयत्न करू, एवढे नक्की. धन्यवाद.
नक्की हाच प्रश्न पडतोय का तुमच्या गावाला जाधवपाडा हा गाव आहे की नाही? कारण मी आता बघितलं का आता मी भगतपाड्यामध्ये आहे, भगतपाड्यामध्येच हे कॉन्ट्रॅक्ट रस्त्यावरती खडी वगैरे पसरलेली आहे, मग जाधवपाडा आहे कुठे हाच प्रश्न पडतोय.
मॅडम, माझा पण हाच प्रश्न आहे. मी जाधवपाडामध्ये ग्रामस्थ बोलतो. माझा पण हाच प्रश्न आहे की स्टेटमेंटप्रमाणे 0 पॉईंट जाधवपाडा ते इकडे आहे पुढे भगतपाड्याकडे, तर तिकडनं रस्ता सोडून इकडनं का पूर्ण केला, हे माझं म्हणणं आहे.
भगतपाड्याकडे. बरोबर आहे. तुम्हाला हे कधी माहिती पडलं? हे कसं निदर्शनास आलं?
हे आम्हाला आता 4-5 दिवसांनी स्टेटमेंट मिळले ना तेव्हा माहिती पडलं मॅडम.
हां हां. आता आपण आहेत भगतपाड्यामध्ये. तुमचं काय नक्की मेन मुद्दा काय?
आमचा मेन मुद्दा आहे की आमचे जाधवपाड्या रस्त्याचं काय, हा आमचा मेन मुद्दा आहे. जाधवपाड्याला मंजूर झालेला रस्ता तो इकडनं 0 पॉईंट इकडनं सुरू केला 390. आणि जाधवपाड्यानं काय करायचं मग?
jadhav pada तर तिकडे आहे.
हां, जाधवपाड्याच्या तिकडे मेन ते एस्टिमेटमध्ये 0 पॉईंट जाधवपाड्यापासून सुरू आहे.
सुरुवात आहे.
ह्या लोकांनी 0 पॉईंट इकडनं सुरू केली, मग जाधवपाड्यानं काय करायचं रस्त्याचं?
आपण सकाळपासून contractor ची वाट बघतोय, 1 वाजून गेलेला आहे, contractor का नाही येते?
हा contractor उडाउडीच कामं करतो. सकाळपासून त्याला कालच फोन केलेला रात्री, तर तो सांगतो उद्या 8:30-9 वाजेपर्यंत येतो.
हां.
त्यानंतर 10 वाजता फोन केला, सांगतो 11 वाजेपर्यंत येतो. गेलं 1, 12, 1:30 झाला, त्याचा ठिकाणाच नाही. तो अशीच उडाउडीची कामं करतो.
कॉन्टॅक्टवाल्याला माहिती नाही तर मग ते गावातले sarpanch upasarpanch ही बॉडीला त्यांना माहिती पाहिजे ना.
बरोबर आहे.
हा.
आणि हे मटेरियल आहे तर नक्की काय आहे मेन मुद्दा ग्रामस्थांचा हे आहे का हा आहे भगतपाडा आणि तो आहे जाधवपाडा.
जे आहे ते सिच्युएशन तेच सांगतो.
मी स्वतः जाऊन बघितलेला आहे. जाधवपाड्याची अक्षरशः अवस्था खूप दयनीय, खूप म्हणजे तो रस्ता नाहीये, ती पायवाटच आहे. मग जर कागदोपत्री जर जाधवपाडा लिहिलेला आहे तर मग तिथे का नाही होते आणि इथे का होतंय हे ग्रामस्थांचं आहे, त्याचं मला उत्तर द्यायचं आहे.
यामध्ये मॅडम असं आहे की हा जो रस्ता आहे तो मुख्य रस्त्यापासून तर हा जो रस्ता आहे ना हा जाधवपाडा रस्ता म्हणूनच नाव आहे.
हां. हां.
आता मध्ये येणारे जे पाडे आहेत त्याच्यात तर त्याचा उल्लेख जरी नसला तरी जाधवपाड्याकडे जाणारा रस्ता आणि त्याची लांबी आहे 1 300 म्हणजे 1 किलोमीटर आणि 300 मीटर.
हां. हां. हां.
पण जो रस्त्याचं काम आपलं मंजूर होतं ना ते जाधवपाडा रस्ता म्हणूनच मंजूर होतं.
हां.
मग ही साखळी क्रमांक जो आहे ना हा 390 मीटर अगोदर झालेला आहे. आता तो तिथपर्यंत कॉन्क्रीट झालेला आहे, ते 390 मीटर झालेलं आहे.
हां.
आणि 390 मीटरच्या पुढे कंटिन्यू आता जो मंजूर आहे तो 75 मीटर आहे आणि तो साखळी क्रमांक त्या अंदाजपत्रकात तो मंजूर आहे.
हां. पण मी काय हां बोला.
साहेब, आम्हाला फक्त एकच आम्हाला म्हणजे सर्व जाधवपाड्यांचं एक रिक्वेस्ट होती की जो GR आहे तो इथे वाचण्यात यावा. म्हणजे जाधवपाडा हा रोड कुठून चालू केला पाहिजे आणि कुठून संपायला पाहिजे, तर तो GR वाचून दाखवावा. त्याच्यानंतर आपले सगळे प्रश्नांची उत्तरं सर्वांना मिळतील, बाकी दुसरं काही नाही आहे. आम्हाला पण इथे जमण्याची काही गरज पडणार नाही. जर GR वाचून दाखवला आम्हाला, जर GR वाचून दाखवला की तो रस्ता कुठून सुरू व्हायला पाहिजे आणि कुठून संपायला पाहिजे, कुठून झिरो आहे, तो आम्हाला वाचून दाखवला असता अंदाजपत्रक तोच आमचा आहे.
तो GR वगैरे नाही, त्याचं अंदाजपत्रक
आणि जो पाठवला आम्हाला तुम्ही तो खूप सुंदररित्या आम्ही धन्यवाद करतोय. तर ते
आहे ना, हे परत प्रिंट काढलं आपण, फक्त ते लक्षात येण्यासाठी याच्यामध्ये.
नको स्वतः चालत
हा इथं बघ, निहे jadhav pada रस्ता असा असा गेला आणि शेवटी हा jadhav pada आहे.
मी काय बोलते, हा जाधवपाड्याचे
हा बघ, हा शेवटी इथे jadhav pada आहे. मग तो रस्ता इकडनं 390 मीटर झालेला आहे आणि त्याच्या पुढची साखळी सरळ सलग आपण पुढे गेलो.
पण तो आमच्याकडे नाही केला ना. त्या जाधवपाड्याच्या नावाने दुसरीकडे केलाय ना.
तसं नाही, तो रस्त्याचं नाव
ते आता डांबरीकरण साहेब तुम्ही सांगता ना, हे डांबरीकरण झालेलं आहे ऑलरेडी, त्याच्यावर कॉन्क्रीट टाकलंय. हे आमची दिशाभूल करतात तुम्ही. हे आम्हाला सांगायचं नाही. नाही नाही, आम्ही डोळ्याने बघतो, एवढे वर्ष राहतो इकडे. हे डांबरीकरण होतं अगोदर, त्याच्यावर तुम्ही हे कॉन्क्रीटीकरण केलंय आणि ते जाधवपाड्याच्या नावाने इकडे कशाला करतात?
मी काय म्हणतो, आता याच्यावर तुमचं म्हणणं असेल ना तर तुम्ही निवेदन द्या.
हा निवेदन.
हा निवेदन द्या, तुम्हाला नेमकं जेवढं म्हणणं आहे ना मग ते वरिष्ठांकडे आपण मांडू, त्याप्रमाणे काही आदेश होईल
आमचं निवेदन एकच आहे साहेब. आमचं निवेदन आम्हाला
नाही, लेखी निवेदन द्या तुम्ही, मग त्यानुसार तुमचं जे म्हणणं आहे ना ते आपण पुढे पाठवू आणि वरिष्ठांकडून त्याच्यावर काही
आमचं निवेदन एकच आहे. जाधवपाड्याचा जिथून आहे, जर निहे jadhav pada आहे.
नाही नाही,
sarpanch साहेब
कधीच नाही.
आम्ही ठेकेदाराला नेलं
आम्ही जेव्हा आलेलो
ह्याच्याऐवजी तो करता येईल का, ह्याच्यासाठी आम्ही ठेकेदार
मी जेव्हा आलेलो तेव्हा sarpanch होते, अजय होते, ग्रामस्थ सगळे होते. त्यांना घेऊन मी तिकडे गेलो जाधवपाड्यामध्ये. तर त्यांचं म्हणणं का हा खराब पीस आहे, हा करावा, बरोबर. तर त्या हिशोबाने आम्ही माप घेतलं कुठून कुठपर्यंत होईल ते. मग त्यांना सांगितलं इथपर्यंत हा रस्ता होईल, चालेल? बोलते ओके चालेल बोलते. तो पीस पुढचा आहे तो माल ते आम्ही ग्रामपंचायतमधून करू. तर म्हटलं ठीक आहे. मग मी जाऊन डिपार्टमेंटला सांगितलं, तर डिपार्टमेंट सांगितलं साखळी क्रमांक आपला आहे 390 ते 465, त्याच्यामध्ये आपल्याला काम करायला लागेल.